भाऊ, किती वर्षापासून राहता तुम्ही अमेरिकाला?
आता 2000 एक नाही, 1994 पासनं.
1994.
1994 पासनं.
हो, अच्छा, 1994 पासून.
पासनं.
म्हणजे किती वर्ष झाले असेल तरी?
आता तर बघा ना तुम्ही, आज आपण 25 25 आणि त्याच्यावरती आणखी 6 टाकून द्या, ते 31 वर्ष.
31 वर्ष. तर 31 वर्ष झाले भाऊ अमेरिकेला राहतात आणि आपल्याला संभ्रम असतो, नेहमी प्रश्न पडतात की अमेरिकेला कसं वातावरण असतो, अमेरिकाला जाऊन काय होतात, अशा अनेक प्रश्न जे आपल्याला येतात सामान्य माणसाला, ते प्रश्न विचारण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत भाऊशी. आता भाऊशी मी काल 2 दिवस अगोदर भेटलो, भाऊ एकदम आवडले, म्हणजे नॅचरली होते. आपल्याला जो वाटत होतं की अमेरिकाला जाऊन माणूस विसरून जातोय आपल्याकडचं पूर्ण, असं वाटतंय, असं तुमच्यामुळे आम्हाला वाटत नाही भाऊ. आणि एक प्रश्न असते, तर भाऊ आम्हाला सांगा, यायला किती वेळ लागते? समजा तिकडून जर इकडे आलोय आपण, समजा किती दूर आहेत का वाटतंय?
यायला तसा सतत प्रवास जर केला, जे काही करता येत नाही, पण सतत प्रवास जर केला, जवळजवळ 18 तासाचा विमानाचा प्रवास आहे.
18 तासाचा विमानाचा
सतत प्रवास. पण सतत प्रवास करता येत नाही त्याला, कमीत कमी 2 प्रवास करावा लागतात तुम्हाला. पहिला प्रवास तुमचा 8-1 तासाचा असतो. तर युरोपमध्ये पॅरिस किंवा कोणत्या तरी ह्याच्यामध्ये तुम्ही एअरपोर्टला तिथे थांबले, 5-6 तास थांबले तिथे, मग त्याच्यानंतर मग 7-8 तास परत दुसरी फ्लाईट घेणार तिकडनं पॅरिसवरनं आणि मग मुंबईला पोचता.
मुंबईला पोहोच.
आता हे तर नुसतं आपण सांगतोय अमेरिकावरनं भारताला यायसाठी.
अच्छा अच्छा
पण अमेरिकावरनं साखराला यायसाठी किती त्रास होतो आणि किती वेळ लागतो त्याची आणखी एक मोठी गोष्ट आहे त्याच्यानंतर. तर अमेरिकावरनं निघाले, 7-8 तास तुम्ही विमानामध्ये असता, त्याच्यानंतर तुम्ही युरोपला पोहोचले, युरोपला 5-6 तास थांबले, थोडा ब्रेक झाला, मग दुसरी एक फ्लाईट घेतली, 8-10 तासाची फ्लाईट घेऊन तुम्ही मुंबईला पोहोचले. मुंबईला फ्लाईट सहसा ती रात्री पोहोचते 11, 12, 1 वाजता. त्याच्यानंतर जर ताबडतोब तुम्हाला इकडे जर पोचायचं असलं तर मग सकाळी 5 वाजे ती फ्लाईट नागपूरला येते ती.
नागपूरला.
तर 5 वाजेपर्यंत तिथे मुंबईला थांबले, मग 5 वाजता नागपूरला तुम्ही नागपूरची फ्लाईट घेतली, 7ला ती नागपूरला फ्लाईट पोचते. तिकडे जर आपल्या कुटुंबाची गाडी जर असेल, आता किरण दादा मोठा भाऊ तिथेच राहतो, तर तिथे मी थांबून जातो थोडा वेळ त्याच्याकडे, तर त्यामुळे थोडं हेल्प होऊन जाते. पण तेच जर मी विचार केला की तिकडनं गाडी सतत घेऊन यायचं इथे, तर 3 तासाचा प्रवास कमीत कमी तिकडनं. तर आता विचार करा तुम्ही, म्हणजे आपण किती सांगितलंय, 8 तास, मग 4-5 तासात थांबायचा 12 तास, त्याच्यानंतर मग 8 तासाचा प्रवास म्हणजे 20 तास, त्याच्यानंतर 3-4 तास मुंबईला थांबलंय तर मग 24 तास, 24 तासानंतर 2 तासाचा परत प्रवास विमानामध्ये नागपूरचा म्हणजे 26 तास, त्याच्यानंतर गाडी घेऊन इथे पोहोचलं 26 आणि 3 किती जवळजवळ 30 तास झाले ते.
30 तास लागते.
तर 30 तास सतत प्रवास केल्यानंतर मी माझ्या घरनं साखराला पोहोचतो.
साखराला म्हणजे साखरा गाव. हो.
उत्सुकतेने पोहोचतो.
उत्सुकते. हो, म्हणजे.